नमस्कार, Nisha home kitchen Nashik मध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी इथे ना खूप छान असे मस्तपैकी कोथिंबीरीचे धिरडे, पराठे, जे पण तुम्ही नाव देणार त्याला नाव द्या, पण इतके छान बनवून तयार होतात ना एकदम झटपट. तर दोनच मी म्हणजे 2 ते 3 पीठ वापरून इथं बनवणार आहे आणि खूप टेस्टी लागतात आणि खूप झटपट तयार होतात. व्हिडिओ स्किप न करता बघा. आता याला तुम्ही काय म्हणतात, कोथिंबीरीचे पराठे म्हणतात की धपाटे म्हणतात? तर आम्ही इथं कोथिंबीरीचे धपाटेच बोलतो. तर खूप छान इथं बनवून तयार होतात बरं का, एकदम टेस्टी लागतात. आता 2 ते 3-4 वेळेस मी जवळजवळ 2-3 वेळेस तरी मी टाकलेले आहे त्याची रेसिपी बरं का. आणि जरा ते सर्व वेगळ्या वेगळ्या प्रकारचे टाकलेत, पण हा प्रकार आहेत ना खूप असा साधा सोपा सिंपल आणि खूप झटपट तयार होतात बरं का, आणि खूप टेस्टी पण लागतात आणि एकदम मस्त असे ते क्रिस्पी क्रिस्पी खूपच छान होतात. तर नक्की करून बघा आणि अजून तुम्ही जर मला सपोर्ट केला नसेल तर नक्की सपोर्ट करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. तर हे बघा इथे आहेत ना मी छान अशी मस्तपैकी कोथिंबीर घेतली. कोथिंबीरीनं छान अशी कापून घेतली स्वच्छ निसून वगैरे, आणि ती कापून आणि नंतर धुवून घेतली छान आणि त्याचं पाणी पूर्णपणे निथरून घेतली. आणि पाणी निथरल्यानंतर आहेत ना मी एका आपल्या परातीमध्ये घालून घेतली आणि परातीमध्ये आहेत ना त्याच्यामध्ये काय केलं, 1 कप आपलं बाजरीचं पीठ घालून घेतलंय, परत 1 कप डाळीचं पीठ घालून घेतलंय आणि अजून 1 कप पीठ आहेत ना आपलं गव्हाचं घालून घेतलंय. तर तुम्ही याच्यामध्ये पीठ कमी जास्त पण करू शकतात बरं का. तुम्हाला जर 2च पीठं घालायचे असेल तरी पण घालू शकतात, किंवा नुसतं बाजरीच्या पिठामध्ये पण खूप भन्नाट लागते, खूपच भारी लागतात. तर मी काय केलं इथं आता वाटण करण्यासाठी इथं केवढा मोठा लसण घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. तर हिरव्या मिरच्या आहेत ना तिखट नुसार घ्या तुमच्यावाल्या, मग आम्हाला जास्त तिखटच लागतं घरामध्ये, म्हणून आहेत ना इथं मी मिरच्या थोड्याशा जास्तच घेतल्या आणि जिरे घालून घेतलेत आणि ते छान असं बारीक दळून घ्यायचे, जास्त बारीक पण नाही, असं दर दळून घ्यायचं आपल्याला, असं मस्त थोडंसं जाडसर म्हणतो ना आपण तसं दळून घ्यायचंय. आणि हेच ना मिश्रण सगळं काढून आपल्याला जे आपण याच्यामध्ये सगळे पिठं वगैरे घालून घेतले आहेत ना त्या परातीमध्ये सगळं हे मिश्रण मिरचीचं वगैरे ती हे चटणी आपण जी पिसून घेतली म्हणजे जी थोडीशी दळून घेतलीत ना त्याच्यात घालून घ्यायची. आणि याच्यामध्ये हिंग घालायला विसरायचं नाही, थोडासा हिंग घालायचा आहे. आणि जे आपले सफेद तीळ असतात ना ते पण मी याच्यामध्ये घालून घेतले. तर मी माझ्या अंदाजेच घालून घेतले, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घालून घ्या. आणि थोडंसं आहेत ना इथं मी ओवा पण घातलेला आहे आणि थोडीशी हळद घातली, म्हणजे हळदीने इथला कलर खूप छान येतो मस्तपैकी. आणि त्यातनं चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. आता तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्या. मी इथं ना 2 चम्मच मीठ घालून घेतलंय माझ्या क्वांटिटीनुसार. आणि छान आहेत ना हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहेत आपल्याला, म्हणजे सर्व जी मिरची वगैरे आपण घातलेली ना ती एकजीव व्यवस्थित करून घ्यायची. आधी पूर्ण याला एकत्र अशी सगळी अशी मिसळून घ्यायची आणि नंतर आहेत ना त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची लागलेली असेल तर त्यात थोडंसं पाणी घालून हे पाणी याच्यामध्ये ओतून घ्यायचं आपण, म्हणजे ते वाया जात नाही आणि लागलेली मिरची सगळी निघून येते. आणि छान मस्तपैकी ना आता जेवढं आपल्याला पाणी लागेल ना तेवढं थोडं थोडं पाणी लावून आणि हे आपल्याला मिश्रण म्हणजे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर पीठ मळताना पण काय करायचं माहिती का, लागल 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 ना तसंच पाणी घालायचं आणि थोडंसं सैलसर मळायचं आहे, कारण आपल्याला काय करायचं याचे धपाटे बनवायचे, त्याच्यासाठी ना थोडंसं सैलसरच पीठ मळायचं आहे आपल्याला. आणि छान असं पीठ मी मळून घेतलंय मस्त असं सैलसर. आणि पीठ मळून घेतल्यानंतर ना हा कपडा घेतला आता एक व्हाईट कपडा मस्तपैकी सुती कपडा, तो पाण्यामध्ये ना ओला करून घेतलाय मी पूर्ण. पण तरी पण ओला जरी केलात ना तरी पण याच्यावरती असं पाणी घालून घ्यायचं हाताने, एकदम असं पचपच म्हणतो ना आपण, असं करून घ्यायचं आहे. म्हणजे हाताला ते पाणी लागलं पाहिजे आपल्याला. म्हणजे काय होतं, हे जे मिश्रण आहे ना हे पिठाचं, ते याला चिटकत नाही. आणि पिठाचं मिश्रण बघा तुम्ही आता, जास्त मी घट्ट नाही केलेलं, असं थोडंसं पातळसरच करायचं आहे. म्हणजे हे थापायला आहेत ना खूप सोपं जातं आणि खूप झटपट होतं. म्हणून काय करायचं आहे, असा गोळा तोडून घ्यायचा आणि एकदम गोळा असं जास्त छोटा नाही जास्त मोठा नाही, असे आपल्याला ज्या आकारात पाहिजे ना तसे करण्यासाठी ते गोळा तोडून घ्यायचा आणि थापून घ्यायचा याच्यावरती. आता थापताना काय, याला ना थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. म्हणजे ना थापताना काय होतं, पाणी जर लावलं ना अजिबात हाताला चिटकत वगैरे नाही, लटकत नाही आणि छान एकसारखं थापलं जातं. आणि थापताना ना थोडंसं असं म्हणजे एकदम असं पसरून पसरून थापायचं, अजिबात जाड वगैरे ठेवायचं नाही. जेवढं मोठं करता येईल ना तेवढं मोठं करायचं. मी तर म्हणेल ना की थोडेसे मोठालेच बनवून घ्यायचे. ते एवढलेचे असे छोटे छोटे खेळत बसण्यापेक्षा आहेत ना हे मोठे मोठे बनवलेत ना, दिसायला पण छान दिसतात, भाजायला पण मस्त भाजता येतात आणि पटकन होतात ते. तर मग जसे जाड राहिलीत ना मध्ये आपल्याला तर हात जवळ आपण थापायला घेतो ना त्यावेळेस आपल्याला बरोबर समजतं की कुठे जाड आहे कुठे पातळ आहे. तर ह्यानुसार आहेत ना आपल्याला मस्तपैकी हे थापून घ्यायचे व्यवस्थित एकदम हाताच्या साहाय्याने आपल्या अंदाजाने. आणि छान असे थापून घेतले की मग आपल्याला याला आहे ना होल पाडायचे आहेत. तर होल आहेत ना तुम्ही तुमच्या अंदाजे पाडा, म्हणजे तुमच्या आवडीनुसार पाडा, किती पाडायचे तुम्हाला. कोणी चारच पाडतं, तर मी 7 ते 8 पाडून घेतले तिथं. छान मस्तपैकी असे होल मस्त करून घ्यायचे आपल्याला. आणि याला होल पाडून घेतले की आपल्याला ना तव्यावरती आता छान तवा तापून घ्यायचा आहे आणि तव्यावरतीच आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही ना इथं तेलाऐवजी ना बटर पण घालू शकतात, गावठी तूप पण घालू शकतात, तुम्हाला जे आवडतं ते बरं का. पण आहेत ना इथं मला तूप वगैरे म्हणजे मला तर आवडतं, पण बाकीच्यांना काही काही मेंबर आहे आमच्या घरामधले, त्यांना ना तुपाचा वास येतो गावठी तुपाचा, म्हणून ते खात नाही. मग मी सगळ्यांना एकसारखेच असे तेलाचेच करते. आणि छान असा हा कपडा आहेत ना, कपड्यासहित त्याच्यावरती घालून घ्यायचं व्यवस्थित आणि एकदम आल्हाद काढायचं. म्हणजे काय होतं, हे तुटत नाही आणि छान मस्तपैकी पडतात बरं का. कारण की ह्या कपड्याला आपण पाणी लावलेलं असतात ना, तर पाण्यामुळे अजिबात लटकत नाही आणि छान होतात मस्त अगदी. आणि याला ना तेल वगैरे घालून घ्यायचं छान याच्यामध्ये. आता ह्या होलमध्ये तेल घालून घ्यायचं, थोडं थोडं घालायचं बरं का. शक्यतो ना नंतर जेव्हा आपण पलटून त्यावेळेस तेल पण घालायची गरज पडत नाही, पण जर वाटलं असं की तुम्हाला तेल घालायची गरज आहे तर थोडंसं घालायचं नॉर्मली. तर खूप मस्त बनतात, खूप छान होतात, टेस्ट पण एवढी भन्नाट लागतात ना, खूपच मस्त लागते. एकदा नक्की करून बघा बरं का. आणि ना अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आणि हे जे व्हिडिओ आहेत ना ते तुमच्या मित्रपरिजनांना पण शेअर करा. थोडी जरी तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज शेअर करायला विसरू नका. आणि छान असं मस्तपैकी ना हे असं काढून घ्यायचं. उन्हातली घ्या तुम्ही, पॅचुला घ्या कोणता पण, आणि छान त्याच्या साह्याने ना मस्तपैकी हे पलटायचं. आता हे बघा तेल त्याचं असं निघालेलं आहेत ना, तर मला तर असं वाटतं की वरून तेल घालायची पण गरज नाही पडणार आता परत एकदा जर तेल घातलं तर. आणि मस्तपैकी ह्या अशा सगळ्या साईडने ना छान असं भाजून घ्यायचं आपल्याला. आणि असं गोल्डन कलर व्यवस्थित भाजायचं बरं का, इतकं भारी होतात ना का खूपच भारी, एकदम मस्त होतं. तर ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला हे असे करून घ्यायचे, भाजून घ्यायचे. आता हे भाजतं तोपर्यंत मी तुम्हाला दुसरं पण सुद्धा असं त्याच्यावरती थापून दाखवते. आता हा दुसरा पण गोळा मी तसाच तोडून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान तोडला ना त्याच्यावरतीच आपल्याला काय करायचं आहे, हाताला पाणी लावून आणि त्याला आकार देऊन घ्यायचा आहे असा गोल आकार, आणि मग थापायला घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे पण त्याच प्रकारे जसं तुम्हाला पहिलं दाखवलं ना थापून, आणि वरती गॅसवरती ते छान भाजतं पण आहे बरं का. आणि थोडंसं कमी गॅस करायचं, जास्त फुल करायचं आणि मस्त क्रिस्पी भाजतं खूप छान असं गोल्डन गोल्डन. आणि हे पण आहेत ना छान असं त्याच्यावर थोडं थोडं पाणी घालून आणि मग थापून घ्यायचं. पाणी घातल्यावर आहेत ना थापायला पण एकदम सोपं जातं आणि हाताला पण अजिबात लटकत नाही. म्हणून आहेत ना हे तुम्हाला दुसरं पण मी थापून दाखवलं आहे. आणि छान मस्तपैकी एकसारखं करून घ्यायचं आहेत आपल्याला. एकसारखं करून घेतलं की आपल्याला परत तीच प्रोसिजर करायची आहे. म्हणजे असं जिथं जाड आहेत ना तिथं ते व्यवस्थित पातळ वगैरे असं करून घ्यायचं, व्यवस्थित सरकून घ्यायचं पुढे पुढे. आणि छान ते असं थापून वगैरे झालं, सरकून वगैरे झालं की त्याला आपल्याला परत तसंच केलं तर मग अशी त्याच प्रकारे आपल्याला होल वगैरे करून घ्यायचे. आता काय होतं कधी कधी ना कुठं जाड वाटतं, कुठं पातळ वाटतं, तर तिथं आहेत ना ते व्यवस्थित करून घ्यायचं बरं का. म्हणजे आहेत ना ते जास्त तुटलं वगैरे पण नाही पाहिजे. आणि तुटलं तरी पण ना त्याला तिथं साईडला पीठ वगैरे लावून तिथं व्यवस्थित करून घ्यायचं आहेत. आणि बघा याला परत तिथे होल वगैरे पाडून घेतले मी, छान एकसारखं असं थापून घेतलेत बरं का. आणि परत याला होल पाडून घेतलेत. आता तुम्ही बघू शकता जे पहिलं भाजत होतात ना ते बघा किती छान त्याला गोल्डन कलर आलाय. आणि कमी गॅसवरतीच ना एकदम छान भाजले जातात बरं का. हे बघा खालून पण किती सुंदर भाजलेत ना. ह्याच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत बरं का. आता बाकीचे पण सर्व आहेत ना आपल्याला ह्याच प्रकारे भाजून घ्यायचे मस्तपैकी. आता एखादा उन्हातली घ्यायची किंवा एखादा स्पॅच्युला वगैरे असं काहीतरी घेऊन त्याला छान फिरून फिरून भाजायचे. म्हणजे होतं काय, एका ठिकाणीच करपलं वगैरे जात नाही आणि छान असा मस्तपैकी गोल्डन कलर येतो त्याला. हे बघा किती छान असा क्रिस्पी मस्त कलर आलाय त्याला. आणि ह्याच प्रकारे आहेत ना आपल्याला तर हे सर्व भाजून घ्यायचे. तर तुम्हाला मी प्लेटमध्ये काढून दाखवते बरं का किती छान झाले ते. हे बघा त्याला कलर, टेक्स्चर किती सुंदर दिसत आहेत ना. जेवढं दिसायला सुंदर दिसत ना तेवढं खायला पण खूपच टेस्टी बरं का. तर ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला हे बाकीचे पण सर्व करून घ्यायचे आहेत. आता आता हे लास्टचा पराठा राहिला होता, म्हणजे हे लास्टचं आपण धपाटे म्हणतो ना ते लास्टचं धपाटा बाकी राहिलं होतं. हे बाकीचे सगळे करून झाले होते आणि गरम गरम सगळ्यांचे तर खाऊन पण झाले होते. तर मी फक्त करायला उभी होती आणि मस्त गरम गरम खाण्याचा सगळेजण आनंद घेत होते. तर हे दुसरं पण मी छान असं मस्तपैकी भाजून घेतलं. बघा किती छान दिसते बघा. म्हणजे सगळे पराठे मी ना हे धपाटे सगळे ह्याच प्रकारे भाजून घेतले आणि एकदम छान टेस्टी मस्तपैकी असे बनवून तयार होते. दिसायला वाव क्या बात आहे. आणि पूर्ण घरामध्ये या कोथिंबीरीचा वास सुटला होता बरं का. आणि याच्यात ना दही घेतलंय मी थोडंसं, आणि एकदम ताजं दही घेतलेत बरं का मी. आणि त्याच्यामध्ये ना थोडीशी मॅजिक मसाला टाकून घेतला. तर हा मॅजिक मसाला मी घरीच बनवलेला आहे, तुम्हाला मी याची रेसिपी नक्की सांगाल. तर हे बघा, आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं अगदी थोडं टाकलं आहे आणि तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एकच नंबर, दह्याबरोबर तेवढे भारी लागतात ना. पण तुम्हाला जर वाटलं ना तुम्ही त्याच्याबरोबर आपण इडलीची वगैरे चटणी करतो ना ती पण करू शकतात, किंवा तुम्ही ना जे लोणचं वगैरे असतं गोड आंबट त्याच्याबरोबर पण खाऊ शकता, किंवा तुम्ही ना सॉस वगैरे बरोबर त्याच्याबरोबर पण खाऊ शकतात. आता मी इथे टेस्ट करते बघा. वाव क्या बात आहे, खूपच छान, एकदम मस्त. बाय.
असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.